श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजे भगवान विष्णू म्हणजेच नारायण, गुरु म्हणजेच महेश्वर म्हणजेच महादेव. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, म्हणजे श्री नृसिंह सरस्वती, म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. श्रोतेहो, मागच्या वेळेला आपण अध्याय दहावा श्रवण करून घेतला, समजून घेतला. आता आपण यावेळेला अध्याय अकरावा समजून घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी नामधारकास म्हणाला, मागे आठव्या अध्यायामधील कथेमध्ये कुरवपूर येथील मतिमंद ब्राह्मण पुत्र श्रीपादांच्या कृपाप्रसादाने विद्वान झाला होता. त्याच्या मातेने गुरु आज्ञेनुसार आयुष्यभर शनी प्रदोष व्रत केले होते. दुसऱ्या जन्मात ती कारंज गावी वाजसेनीय शाखेच्या एका ब्राह्मणाच्या घरी जन्माला आली. तिचे नाव अंबाभवानी असे ठेवले गेले. तिचा विवाह त्याच गावातील एका माधव नावाच्या एका ब्राह्मण पुत्राशी झाला होता. अंबाभवानी आपल्या सासरी आनंदाने व सुखाने संसार करत होती, नांदत होती. पूर्वजन्मीच्या वासनेप्रमाणे तिला ईश्वर पूजनाची आवड सुद्धा निर्माण झाली होती. प्रदोष समयी ती पतीसह मनोभावे शिवपूजा करीत असे. सोळाव्या वर्षी ती गरोदर राहिली. तिला उत्तम डोहाळे लागले. ती ब्रह्मज्ञान बोलत असे. ईश्वर चिंतनात सदोदित मन गुंतवीत असे. नऊ महिने पूर्ण झाल्यावर तिला एक सुंदरसा मुलगा झाला. स्वतःच त्या बालकाने ओंकाराचा उच्चार सुरू केला. सर्व ज्योतिषांनी त्याचे ग्रहयोग पाहून त्याचे भविष्य सांगितले. हा मुलगा कोणीतरी मोठा योगी होणार आहे. त्याच्या मार्गात कोणताही अडथळा आणू नका. सर्व काही याच्या मनाप्रमाणे होऊ दे. याच्या केवळ दर्शनाने पतित लोक पावन होतील. ही वार्ता गावातील सर्व लोकांना समजली व त्याला पाहण्यासाठी सर्वजण येऊ लागले. मुलगा दहा दिवसाचा झाल्यावर माधवाने त्याचे नामकरण केले. त्याचे पाळण्यातले नाव शालग्रामदेव असे ठेवले गेले होते व नक्षत्र नाव नरहरी असे ठेवण्यात आले. पती पत्नी प्रेमाने त्या मुलाचे संगोपन करीत होते. एके दिवशी अंबाभवानी आपल्या पतीला म्हणाली, माझे दूध मुलाला कमी पडत आहे, तरी बालकाला दूध पाजण्यासाठी एखादी दाई पाहावी किंवा एखादी म्हैस मिळत असेल तर कुठून आणावी. ते ऐकताच बालकाने आईच्या स्तनाला आपल्या उजव्या हाताने स्पर्श केला. त्याबरोबर दुधाच्या धारा वाहू लागल्या.
पुढे अंबाभवानी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागली तेव्हा तिच्या लक्षात आले की हा आपला मुलगा ओंकाराशिवाय काहीच बोलत नाही. म्हणून ज्योतिषाला व वैद्याला बोलावले व त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व प्रयत्न केले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मुलाच्या देखत आई नशिबाला दोष देऊ लागली. तेव्हा मुलाने खुणेने माझी मुंज करा असे सुचविले. तेव्हा माधवाने चांगला मुहूर्त पाहून मोठ्या थाटाने नरहरीची मुंज केली. भिक्षावळीच्या वेळी आईने त्याला भिक्षा माग असे सांगितले. भिक्षा वाढली त्यावेळी नरहरीने चारही वेदांचे वेद म्हणून वेदपठणास प्रारंभ केला. इतर लोकांना मोठे आश्चर्य वाटले, परंतु मुलाने मी ब्रह्मचारी राहून वेदाभ्यास करणार आहे, तरी तू मला या तीर्थयात्रेला जाण्याची परवानगी दे असे आईला सांगितले. हे ऐकून अंबाभवानीला खूप वाईट वाटले. आपला मुलगा मोठा झाल्यावर आपला आधार बनून आपली सेवा करील असे कोणत्याही आईवडिलांना वाटणारच, हे तिने तिच्या मुलाजवळ बोलवून दाखविले. तेव्हा नरहरी म्हणाला, आई तू वाईट वाटून घेऊ नकोस, तुला आणखीन चार मुलं होतील, ते तुझी सेवा करतील. परंतु त्या माऊलीचे समाधान होईना. म्हणून नरहरीने आईच्या मस्तकावर हात ठेवला. त्यामुळे तिला पूर्वजन्माचे स्मरण झाले. आपला मुलगा नरहरी हाच आपल्याला मिळालेल्या आशीर्वादाप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभ आहे असे स्पष्ट दिसले. तिचे आनंदाने हृदय भरून आले आणि न कळत तिचे हात आपल्याच बालकासमोर जोडले गेले. तेव्हा बाल नरहरी तिला म्हणाले, आई मी सांगतो ते ऐक व त्याची गुप्तता राख, कुठेही याची वाच्यता करू नकोस. आम्ही यती संन्याशी आहोत, संसारापासून अलिप्त आहोत. मी सर्व तीर्थस्थानात संचार करणार आहे, तरी मला कृपया अडवू नकोस. तेव्हा अंबाभवानी नरहरीला म्हणाली, धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे बालकाश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम व शेवटी व शेवटी संन्यास आश्रम स्वीकारावा असे सांगितले आहे. आईचे वचन ऐकून त्यांनी तिला तत्वज्ञान सांगितले. ते आपण पुढील बाराव्या अध्यायामध्ये पाहू. श्रोते हो, आपल्याला अशाच प्रकारचा बारावा अध्याय पाहायचा असल्यास आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुढच्या वेळेला बारावा अध्याय अशाच प्रकारे समजून घेऊ. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त शरणम मम.